नितेश साहेबांना पाठवला
मी वसंत गुत्तीकोंडा राहतो आसुद चौकात. मी महालक्ष्मी मंदिर ते आपलं कर्णिकनगर या रोडने येत होतो. तेवढ्यात ते माझ्या समोरनं एक लक फोर व्हीलरचं लक्क प्रकाश आलं. ते प्रकाशाला मला काय डोळ्याला अंधुक दिसलं, ते काय मला कळालं नाही आणि मी या खड्ड्यात पडलो पूर्ण. आणि माझं बाईक आणि माझं मोबाईल आणि माझं पाकीटसुद्धा यात पडलेलं आहे. आणि मला पोहता येतं म्हणून मी वरपर्यंत आलो. अंदाजे ते बहुतेक पाणी एक 15 फूट पाणी असेल.
आतमध्ये 15 फूट पाणी आहे.
15 फूट पाणी आहे आणि खड्डा कमीत कमी एक 25-30 फूट खड्डा असेल ते.
आणि तो माणूस ड्रेनेजच्या पाण्यामधून पवत वर आलाय आणि नशीब त्याचं मोठं की तिथं शिडी होती, त्यामुळे तो चढून वर आला. नाहीतर तो ड्रेनेजच्या पाण्यामध्ये पाणी पिऊन मेलाच असता जर त्याला पावसा आला नसतं तर. आणि आता त्याला त्याच्या घरी पाठवण्यात आलेलं आहे. त्याचे पाहुणे वगैरे सगळे इकडेच आहेत. आता बघूयात प्रशासन आपल्याला काय मदत करते ते, कारण अग्निशामकची तर गाडी आली, त्यांनी तर बोलले की नाही, माणूस असेल तर आम्ही गाडी वगैरे काढत नाही बोलले तुम्ही, एवढंच बोलून तुम्ही निघून गेले.
काढतो,